अशी सांगतो तुम्हाला वाईट आहे ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गुंतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्त्या लॉटरीचा गुन्हा दाखल केला कर किडनीचा गुन्हा दाखल केला म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केट मध्ये गुंतवले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले पैसे हो गेले म्हणून त्यांच्या पुणे दाखल केले इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता तात्या आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला लिहिलं न्यायला तरच याला पुढे आळा बसणार जर आपल्यासारखे माणसं उठून गेले ना एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो ऑफर दिली पाच कोटी रुपयांनी रुपये दोन महिन्याला काहीतरी पाकिट देतो त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची ऑफर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू येतात यांचं मनमानी चालू आहे रात्रीचं उदाहरण सांगतो श्रीगोंदा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक आहे आपला माजी नगरसेवक आहे त्याचा गाईचा गोठा आहे त्याच्या दुखत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्या होती रेड केली आणि गोटा सेल केला हो त्या डेअरीवाला आला म्हणला या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजात लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चावी ना मग मी त्याला जवळ रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला मग चावी दिली तरी पण त्याने पाठ असा आगाना त्याच्यातल्या काही कर्ड बिल्ड असतात ना कालवडी बिलोडी रात्री भरून नेल्या म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी नव्या श्रीवंदा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आलाय की व्यापारी श्रीवंदा तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग आहे त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसावलं आणि त्या कुटुंबाने काय सांगितलं त्या कंपनीने काय सांगितलं माझ्याकडून यांनी वीस हजार रुपये घेतले यांनी वीस हजार रुपये माझ्याकडून अपुन व्याजाने घेतले ज्या बिल्डिंग आहे ज्याच्या प्रत्येक गाड्याला पंधरा हजार रुपये वाढेल आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन टाकून मिटून घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केली यात काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे लय अनेक वेगवेगळे धंदे आहेत त्यांचे म्हणजे राज रोजपणे खातकीवरती दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी विषयाने सांगितलं की दिवसा ढावळ्या शटर उडून आत ताबा घेतला अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे त्यामुळे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आता तुम्ही तुमची मी गोष्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड उद्या दुपारी वाचू आपण खंडणीचा पाड आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतो म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होतात तुमच्या डोक्यालाच मुंग्या येत्या इतक्या मोठी पथाली वसुली चालली जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडे मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन आहे ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो मग माझ्याकडे वाळूचं कलेक्शन द्या या अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धेत ते काही लोकांचे तर जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोटं भरण्यासाठी धंदे चालू आहेत यांचे पोट अहो तो कर्डी नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बाय ते ठरवितो कुठल्या तालुक्यात कोण कोण पी आय बसवायचा ते एल सी पीला पी आय कोण बसवायचा ते ठरवि अशा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारक जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही पोलिसांकडे आज आपण वेगळ्या नजरेने पाहू राहिलो अ जेव्हा पोलीस कर्मचारी आव रात्र रस्त्यावर भीती करतो बिचारा भी निस्वार्थी भावनेने काम करतो त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे कर सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांना जर तीन वर्ष पूर्ण झालं तीन असे काय पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आईवडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी जर जायच तुझ्याला करून सांगतो माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आईवडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानीच सांगेन तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुम्ही तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता ना। येणार मग एल सी बी विभागामध्ये दहा दहा बारा बारा वर्ष लोक काही त्या ठिकाणी नोकरीला येईल म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम कायदा या ठिकाणी चालू आहे चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल त्याला कधी मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी आहे पोलिसांचे दोन दोन पाच पाच कोटी रुपयाचे बंगले या बहिणीचा नावरा रिक्षा चालू तर नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय संदीप राव उतर आहे नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय तर कळली बहिणीने त्या फाट्यावर त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेल हे असं चालू आहे त्यामुळे आपल्याला आता आउटपुट काढल्याशिवाय मी यायच नाही तुम्हाला सांगतो आणि तुम्ही मग जे विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपोषण करायचं नाही तात्या उपोषण केल्याशिवाय हे लोक जागे येणार नाही मी राहतो ना उपोषित तुम्ही काय काळजी करता शेवट आहे ना तेवढे माणसाला धोका नाही झाला पाहिजे हे आराम करी का नाही होत काय